तर सो मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करताय. तर चला पुढे भेटूया आपण. मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हाला दहीहंडीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता आपल्याला ब्लॉग बनवायचे आहेत, तर आज दहीहंडीला धमाल येणार आहे. तुम्ही बघा, नवीन नवीन मी ब्लॉग देणार आहे तुम्हाला. तर आत्ता मी जाणार आहे, जेवढ्या जेवढ्या मला येतील ते चुनापट्टीमध्ये पण आहेत, भरपूर आहेत मुंबईमध्ये. तर जेवढ्या आपल्याला शूट होतील तेवढ्या आपण शूट करू. चला.
बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
तर सो मित्रांनो, आत्ता मी पोचलोय चुनापट्टीमध्ये. आता हंड्या कुठे कुठे आहेत त्या बघतो, कारण का मला बेलापूरपर्यंत चुनापट्टीपर्यंत येसपर्यंत मला कमीत कमीत एक दीड तास गेला. कारण काय मे मेगा ब्लॉकसारखाच केला होता त्यांनी. आणि प्रत्येक गाड्या पाठोपाठ पाठोपाठ गाड्या होत्या, त्याच्यामुळं मला उशीर झाला. तर आपण बघूया आता काय जेवढं कुठलं भेटते तिथे. चला भेटूया. मित्रांनो, बघू शकता एक दोन तीन चार थर लावलेत. तर कसे मनोरथ रस्ता आहेत, तर बघू शकता इकडे मस्त मस्त.
धन्यवाद. सहकार्य.
मकरंद कुलकर्णी, मकरंद कुलकर्णी.
सह्याद्री मुंडा अर्थात आता सलामी द्यायला तिसऱ्या थराची तिसरा थरही उभा राहिलेला आहे आणि कडक चार एक.
हे तीन रावडे, तीन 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 रावडे, तीन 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 राड राड रावडे रावडे, तीन रावडी माणसं ही कसा झालेली चुनाभट्टीवर ना.
पथकाचं आगमन झालेलं आहे. आता हे डोळीचं पथक आपल्या इथे मागे
त्याला घरी जायचं नाही, त्याचं काय करणार, एक कामाला. मला भेटा. मित्रांनो, आपल्या इथे झिंबोले म्हणून आहे आमच्या गावात फेमस आहे आणि हे परंपरापासून खेळले जातात. आले तुम्ही तर बघू शकता, तुम्हाला पण ते पण दाखवतो आणि छोट्या लहान पोरांच्या दहीहंड्या आहेत त्या पण दाखवतो मी. आणि बघू शकता आणि बघा इथे आमच्या वडिलांपासून परंपरा होती. आमची मोठी आहे बघा इथे, हे बघा इथे, हे बघा, थांब आलो मी पण. मित्रांनो बघू शकता.
ए खेळ तू झिंबोले खेळ, झिंबोले खेळ. मारे चाबूक मार, चाबूक मार, चाबूक मारा, चाबूक मारा, चाबूक मारा, चाबूक मारे. हिला हिला मारतो चाबूक. तर मी आलो वरती पाय आलो मी पाय ना. हो गेला येऊन. बरे आहे ना? हो बरं आहे मी. अरे आता आला? थांबा मी पाय पण आलो वरती. मग बाकी अरे आलो मागाशीच तिकडून आलो चुनापट्टीपर्यंत. तिकडून येत येत बघू जरा काय काय भेटतंय.
आम्हाला सुट्टी नव्हती ना आज. सकाळी दहा.
बोललो मी, सांगितलं तर बोललो कामावर गेलाय. बरं मला परत चेंबूरला पण जायच्यात ना, चेंबूरच्या पण शूट आहेत.
अच्छा, तू ब्लॉगर आहे का?
हो मग बघितलं ना व्हिडिओ, त्याचे पण आहेत ना व्हिडिओ आपल्या.
चांगलं आहे. आता जय जवान गेला पण नाही इथनं, आता गेला होता.
हा
हा, घाटकोपरला आहे आता.
घाटकोपरला आहे काय?
जाईल आता. चहा बी घेतली का?
नाही घेतो मी, थांब जरा, पाय पडतो ना वरतून. मी आलो जरा पाय पडून. मित्रांनो मी आता आमच्या देवांच्या पाया पडायला आलोय, कारण का बारा वाजता आपला जन्म, बारा वाजता जन्म होतो. पाळण्यामध्ये श्रीकृष्णाला हे केला जातो आणि नंतर गोविंदा पथक नंतर घेत जातो. आमचे देव आहेत सगळे. जय जय देव. मित्रांनो बघू शकता ह्यो आपल्याला झिंबोले खेळायला झिंबोले बोलतात. आणि बघू शकता इकडे
मी आवाज करते याकडून. वाटायला हे हे
हे काय?
मलिंदा पोहायचा.
नाही ना
पोहायचा असतो तो, मी खाल्ला नाही कधी, आले असते चांगला.
आवडतं. घ्या
माझा एक टाइम
आणि मग ते दळायचं. हे इकडे बघ. खाली शेवटी हे कर, शेवटी
हा
सकाळची डाळ.
नाही आता किती छान वाटतं ना. जय कन्हैया लाल की. बघ
हो.
बघू शकता इथे आपले जन्माष्टमी दिवशी दहीहंडी सजवलं जाते आणि पूर्ण आमच्या घरात हे देव असतात, हे सगळे पूर्ण देवाला पूर्ण सजवला गेला जातो. तर बघू शकता इकडे.
तुझ्यासाठी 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 आले आणि काय झाले?
तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी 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 आले वनात. तुझ्यासाठी आले वनात. एक छोटीशी अल्पोपहाराची भेट आणि सोबत व्हेरी गुड. इथे दहीहंडीला एक मान, आमच्या इथे मित्रमंडळाला एक मान मानवंदना देणार ते दिली आहे त्यांनी. Thank you. Very good. खूप
लक्ष देऊन ऐकायचं, दोन्ही हात वरती पाहिजे.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं मनोबल वाढवायचंय, मनोबल वाढवायचंय आणि सोबत नाचायचं आहे. Very good.
बघू शकता इथे एक हा एक पथक आहे. इथे अजून आता पुढे किती पथक आहे ते आपण बघूया. हा एक पथक आहे, तर आपण पुढे गेल्यानंतर आपण बघूया तिकडे गेल्यानंतर.
गाडी आहे, राजा आहे.
मित्रांनो बघू शकता बस बंद पडली आहे, तर लय लफडं बस पडल्यावरती. तर मित्रांनी आपलं सोडलेलं आहे. चल बाय. तर मित्रांनो बघू शकता एक थर आपल्याला आपल्याला एक पथक भेटलेलं आहे. तर आपण ते मनोरे रस्त्यात कसे त्याच्यावरनं बघूया आपण त्यांना.
दुखापत आपला उत्साह साजरा करायचा. सावकाश हळूहळू वर्गाचं सूचना विभागाच्या शाळा सूचना उद्योग हळूहळू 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 हळूहळू.
तर मित्रांनो, बघू शकता हे मनोरथ रचलेले आणि यांचा जो स्टॅमिना जो होता ना तो पाच मिनिटाच्या वरती गेला होता, पण पण भारी आहे पथक. आणि बघा, त्यांचा जोश पण एवढा मस्त आहे आणि हा जोश ठेवला पाहिजे.
सावकाश गाडी नाही करायची आहे.
कोणता पथक आहे तुमचा?
ब्लॉक क्रमांक सहा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आयोजित विविध उत्सव साजरा करताना सर्व ढोलकीच्या पथकाने.
कोणता आहे का? कोणता आहे?
मला जाऊ दे, मुझे जाने दे, हाँ मला जाऊ दे. मैं जिधर भी जाऊं सबको उंगली पे नचाऊं, पतली गली पटली मुझे हाथ नको लाऊं. ऐसे छप्पन है लाइन में छोरे, काय को तुझको ही टोचन दिलाऊं. मैं जिधर भी जाऊं सबको उंगली पे नचाऊं, पतली गली वटले मुझे हाथ नको लाऊं. कैसा आशिक तू टोटल नारी, प्यार में भी जो मांगे उधारी. जाल बेगे है क्यों बारी बारी, चलिए नाटक तेरा तर राहू दे, मला जाऊ दे, हाँ मला जाऊ दे, मुझे जाने दे, हाँ मला जाऊ दे. सुरमई से चाल, चिकने पापलेट से गाल, पतली कमर मछली उमर करती है कमाल. काय को येड़े तो पीछे पड़ेला, नको छेड़ो तो खुद को संभाल. सुरमई से चाल, चिकने पापलेट से गाल, पतली कमर मछली उमर करती है कमाल.
मिलना फुर्सत में आता है भाई, जिसकी खातिर मैं बन के आई, उसने ही मुझको नथनी पहनाई. हट आई ना तो जरा मला पाहू दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे, अरे जाऊ दे, आ, मला जाऊ दे. मेरे मर्द का मिजाज भारी, वादा करके है लाया फेरारी, देखे है पूरा कोलीवाड़ा, आता थोडा तो भाव मला खाऊ दे, मला जाऊ दे, मुझे जाने दे, जाने जाने दे, हाँ, मला जाऊ दे,
त्याला दिलं माझ्या चॅनलला काय. Mahesh MI agri, Mahesh MI agri, Mahesh MI agri युट्यूबला आहे काय. आणि चांगले थर लावले बघा, एकदम कडक, एकदम कडक.
मला जाऊ दे, मुझे जाने दे, जाने जाने दे, हाँ, मला जाऊ दे, मला जाऊ दे, ए जाऊ दे, अरे जाऊ दे, हाँ, मला जाऊ दे,
सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कडक. ओके, एकदम कडक आहे, एकदम कडक. अजून कडक लावा, मराठी माणसं आहे, कडक करा.
जाऊ दे ना.
मित्रांनो, आपले मित्र आहेत ओम साईरामवाले, त्यांनी स्पॉन्सर केलेले आहेत दही आणि सगळे जेवढे पथक येतात त्या पथकांना सगळं अं, खाणं पिण्याचं आणि सोय चांगली केलेली आहे. आणि त्यांना दही म्हणजे एक चांगलंच आहे, कारण का आज अं, दहीहंडी म्हणजे कृष्णाने माखन चोरलेलं होतं तेव्हा ती दहीहंडीचे अं, हे केलेले आहे दही.
सो मित्रांनो, बघू शकता, आता मला व्हिडिओ एंड करायची आहे. आता दहीहंडी सण साजरा झाला आणि ब्लॉग मला इथेच एंड करायचे आहेत, तर मी इथेच एंड करतो. ज्यांना व्हिडिओ आवडेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.